निखिल गुरव यांच्याकडून बिरदेव आश्वास कडबा कुट्टी मशीन भेट. कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बिरदेव आश्वास अंबिका कडबा कुटी मशीन्स कंपनीचे मालक निखिल गुरव यांच्याकडून कडबा कुट्टी मशीन भेट देण्यात आले. मंदिराचे पुजारी संजय कोळेकर, भगवान कोळेकर यांच्या हस्ते मशीनचे पूजन झाले. यावेळी बोलताना अंकुश कोळेकर म्हणाले, बिरदेव आश्वाला चारा कटिंग करण्यासाठी मशीनची आवश्यकता होती. निखिल गुरव यांच्याकडे मशीनची मागणी केली असता त्यांनी आपल्या कंपनीच्या माध्यमातून सुमारे बावीस हजार रुपये किमतीचे मशीन आश्वासाठी भेट दिले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, विजय वडर, संदीप डोंगळे, बाळू कोळेकर, यमनप्पा कोळेकर, मायाना कोळेकर, प्रथमेश पाटील, विकी वडर, दादू वडर, संजय हंदीकोळी, हरी हंदीकोळी, वैभव गुरव, निखिल चव्हाण यांच्यासह अन्य भाविक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.